विधानसभा निवडणूक नंतर कार्यकर्त्यांना आलेली मरगळ दूर करण्याकरिता, संघटन मजबूत करण्याकरिता काँग्रेसच्या वतीने संघटन पर्व राज्यात सुरू असून त्यासंदर्भात सुधागड तालुका काँग्रेसची आढावा बैठक अनिरुद्ध उर्फ बाबा कुलकर्णी यांच्या निवासस्थानी दिनांक तीन मे रोजी संपन्न झाली. ही बैठक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस राजेश शर्मा, काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष मिलिंद पाडगावकर, महाराष्ट्र फिशरमन काँग्रेस अध्यक्ष मार्तंड नाकवा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी काँग्रेस सुधागड तालुका अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाबा कुलकर्णी यांनी त्यांचे यथोचित स्वागत व सन्मान केले. यावेळी युवक काँग्रेसचे ॲडव्होकेट सूरज पंडित, पाली शहर अध्यक्ष राजेश पिंपळे, उपाध्यक्ष हरिश्चंद्र शिंदे, सदस्य हुर्शीद खान, अल्पसंख्याक उपाध्यक्ष गफूर सय्यद व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच यावेळी काँग्रेस सुधागड तालुका महिला उपाध्यक्षपदी मानसी शिंदे तर काँग्रेस सुधागड तालुका युवक अध्यक्षपदी फैसल महाडकर याची नियुक्ती करण्यात आली.
आज महाराष्ट्रामध्ये जे संघटन पर्व सुरू आहे, संघटन विस्तार, त्यानिमित्त सुधागड हे जे आपला एरिया, जे पाली एरिया आहे, या एरियामध्ये एक आमच्या प्रवासचा कार्यक्रम ठरत आहे की आपले घरोघरी पोचणं, लोकांच्या घरी जे एकतर काँग्रेसी आहेत त्यांच्या शोधून काढणं आणि दुसरं जे काँग्रेसी नाही पण गांधीवादी आहेत आणि जे मोदीचे जे गव्हर्नमेंटचे रुलिंग आहे त्याच्या विरोधात ज्यांची भावना आहे सध्या, महंगाई, बेकारी हे सगळे गव्हर्नमेंटची फेलियर आहे, डिवाइड अँड रूल पॉलिसी जे देशला तोडत समजून काम करत आहे त्यांच्या विरोधात, मतलब मोदीवाद विरोध गांधीवाद, गांधीवाद प्रत्येक घरात आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यातून देश बचाव, not only Congress will strengthen, मतलब काँग्रेस पक्ष तर जेवढा विस्तार होईल तेवढा देश वाचवण्यासाठी एक मोठी ताकद मिळेल. तर हे आमचा उद्देश आहे की सध्या देश वाचवायसाठी काँग्रेसला स्ट्रेंथन करा आणि जे यांची जे कट्टरपंथी नीती आहे त्याला टोटल नेस्तनाबूत करण्याचा उद्देश हा संघटन पर्वमध्ये मी ठरवलेला आहे. नाही, ते जबरदस्त त्यांच्या काम आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणारा हे जे निवडणूक असेल या विभागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये जे पक्षबांधणीचं काम त्यांच्या सुरू आहे त्याला खूप ताकद मिळेल आणि निश्चित आम्ही येणारा जे निवडणूक असेल आमच्या गांधीवादी विचाराच्या माध्यमातून भाजपला पराभूत करू. निवडणूक सध्या आमच्या टार्गेट नाही आहे, आमच्या टार्गेट आहे सध्या देश वाचवण्यासाठी.
ओके.
एक उदाहरण देतो, जसं जाती जनगणनाबद्दल राहुलजीबद्दल खूप अवमानजनक शब्द वापरले गेले होते पार्लमेंटमध्ये की जिसको खुद की जाती नहीं मालूम वो दूसरे की जाती की क्या बोले, पण सध्या ते राहुलजींच्या जे आयडिओलॉजी होता ते मान्य केलं की नाही? मान्य केलं ना. तसंच सगळे गोष्टी त्यांना मान्य करावं लागेल. जसं गांधीजींनी ईस्ट इंडिया कंपनीला पळवलं इथून, काय होतं गांधीजीकडे, काय संसाधन होते, पण देश त्यांच्या बाजूने उभा राहिला ना. का उभा राहिला देश? कारण लोकांना पटलं की गांधीजीची जी भूमिका आहे ते देशाला वाचवण्यासाठी आहे. तसं आज आमची जे काँग्रेसची भूमिका आहे ते देशाच्या वाचवण्यासाठी, त्याच्यामुळे लोक आता आमच्या बरोबर येणार. पुढच्या वेळी निवडणूकमध्ये जे जे काही करता येईल ते आम्ही नक्की करू गांधीवादी पद्धतीमध्ये, पण निवडणूक हेच आमचा एजेंडा नाही, आमच्या समाजकारण हे पण एजेंडा आहे काँग्रेसचा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.